हे आमचं ग्रामदैवत भैरवनाथ मंदिर आहे. मंदिराच्या बाहेरील परिसर आणि आतून मंदिरही खूपच छान आहे. भैरवनाथाच्या बरोबर समोर मंदिराच्या बाहेर मोठा दगडी नंदी आहे आणि एका बाजूला ही महादेवाची पिंड आहे. आणि इथे बघा, आतमध्ये भैरवनाथ मूर्तीवर अभिषेक सुरू आहे.
ओम भैरवनाथाय, ओम भैरवनाथाय, ओम भैरवनाथाय.
मी देवाला नमस्कार केला. अभिषेक सुरू होता, त्यामुळे खूपच प्रसन्न आणि छान वाटत होतं. बाहेर येऊन महादेवाच्या पिंडीचं पण दर्शन घेतलं. आणि आता इथं समोरच विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये पण दर्शन घेण्यासाठी गेले. या मंदिरामध्ये पण अभिषेकाची तयारी सुरू होती. इथे पण देवाला नमस्कार करून घेतला. या मंदिरामध्ये श्री दत्तगुरूंचा पारायण सुरू आहे. इथे रोज सकाळी पहाटे गुरुचरित्र वाचन सुरू आहे. श्री स्वामी समर्थांच्या फोटोला पण नमस्कार केला. पारायण सुरू असल्यामुळे मंदिरामध्ये खूपच प्रसन्न वाटत होतं. आणि इथे दत्तगुरू स्वरूप म्हणून औदुंबराचं एक छोटं रोप ठेवलं आहे, त्याला पण नमस्कार केला. आणि आता थोड्याच वेळात इथे स्वामी समर्थांची आरती होती. म्हणून आरतीसाठी थोडा वेळ थांबले.
ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा, दीन करशी रक्तवर्ण तू सकल जगंकारा, अनन्य शरणागत या दासा तव पदी देखारा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ. आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया
आरतीनंतर थोडा वेळ मंत्रपठणही होतं.
वास करून.
ते झाल्यानंतर मग मी घरी गेले.